नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज नवमी होती, त्यामुळे स्वयंपाक करायला मी आलेली होती. मला स्वयंपाक करायचं तर मलाच खायचं होतं. तर त्याच्या अगोदरचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, नवमीचा स्वयंपाक वगैरे पूर्ण असा. त्यानंतर मग जेवण वगैरे करून झाल्यानंतर 12:30 वाजता एवढा पाऊस आला की अचानक जेवण झाल्यानंतर त्यानंतर भांडी घासली, ते कपडे भिजायला घातली. भांडी घासत तोपर्यंत पाऊस नाही आला, पण कपडे भिजायला घातली. तर एवढा अचानक पाऊस आला ना, आभाळ वगैरे.
रे आपलं हा?
तिथे बघू शकता म्हणजे कपडे भिजायला घातलेले. सिद्धी म्हणत जात.
राहायचं काय 2-4 दिवस. बघ ना, पाणी पाणी झालंय, तळ झालंय पूर्ण असं. तर बाहेर छान असा पाऊस चाललेला आहे. तर बाहेर काय काही काम करू शकत नाही, त्यामुळे नवचंडीचा पसारा काढलेला आहे. त्यामध्ये बघ मला छान असं हे तर हे बेलपात्र दिसलंय नाही, ते झाकण बेलपात्र आहे. बघा इथं ओम नम शिवाय लिहिलेलं आहे. हे काशी वैजनाथवरून आणलेलं आहे. ते पूर्ण असा पसारा तर मला सिद्धी मदत करीत आहे. तो पूर्ण असा तो छान. तिला एक डब्बा खेळायला दिला, 2 डब्बे आहे. बघ ना, लवकरच आला पाऊस. हा, आजी म्हणते लवकरच पाऊस आला. हा, कपडे धुते मी आता. ती इथे साफ करून घेतलं पुसून खाली वरती सगळं. त्यानंतर मग इथं पण बेडशीट जाळ्या वगैरे झटकल्या, जेवढ्या झटकता येईल तेवढ्या झटकल्यात मी. तर आजीची चालली बडबड, कपडे धुवून ये, पाऊस उघडलाय, पटकन कपडे धुवून येशील तू. तर पूर्ण असा पाऊस उघडलेला आहे, तसं काय पाऊसच आला नाही असं वातावरण झालं, एकदम गार गरम होतंय. आणि पिहू दिदूची मावशी आली, तिला आनंद होतोय. आम्ही तिघं लय मस्ती करणार आहे, तर तिला आनंद होतोय. ती येते तोपर्यंत ती कपडे धुवून घेते. चला धिंगाणा चालला. टीव्हीला लाईट नाहीये पण. हा चल, हा आला आला पाऊस. हे रांधण ती हा पाणी भरतोय. पूर्ण आणू का पाणी त्या तरी इकडे आजी बसलेली आहे आमची. पूर्ण असं कपडे वगैरे धुवून काढलेली आहे मी.
तर ही आहे माझी मोठी बहीण, तीसुद्धा आली होती. नवमी होती त्यामुळे मग आल्यानंतर जेवण वगैरे केलं. ते काही शूट झालंच नाही. मी कपडे धुवायला लागले त्यावेळेस ती आली होती, त्यामुळे तिथं काही व्हिडिओ काढता आला. त्यानंतर आम्ही निघालो होतो. पाऊस काय आला नव्हता, त्यामुळे मला लवकर जाऊ म्हणजे कसं की शेतामध्येच घर आहे, त्यामुळे लांब गाडी लावा लागत असते, जायला 5 मिनटं लागतात, चिखल थोडीच जावं लागन, त्यामुळे पटकन. त्यानंतर मी सिद्धीला काढायला लावला होता व्हिडिओ. तर बघा हे आहे गावाकडचं साधं राहणीमान वगैरे. आणि हे आहे माझं माहेरचं घर आणि परिसर. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर आता आम्ही निघालो होतो. त्यावेळेस भाऊ म्हणला तर मला पाणी भरू लागा, मी एकटा किती पाणी भरणार, पाण्याचा हीटर भरावा लागत असतो, रांजण भरावा लागत असतो.
धुणं भांडी करण्यासाठी त्यांना वरती बादल्या भरून ठेवावं लागत असतात. तर आजी म्हणत होती, मी आहे तोपर्यंत येत जा, गेल्यावरती तर सगळीच येतात. तर आम्ही निघालो होतो. आमच्या पुढंच आयुष दीप पळत गेली होती, चिखल आहे म्हणून ओरडत होते. त्यानंतर मला घर बघायचं होतं, त्यामुळे थोडं लवकरच आम्ही निघालो. तर बघा हिरवागार परिसर झालेला आहे. पावसामुळे सगळीकडे हिरवगार दिसत आहे. उन्हाळ्यात जर गेलं तर ओसाड पडल्यासारखं वाटतं. त्यानंतर घर वगैरे बघितलं आहे, तर घराचा ब्लॉग मी टाकलेला आहे, नक्की या चॅनलवर बघा कसं वरून हिरवगार दिसत आहे. शेजारी तळं वगैरे आहे. नदीच्या काठी वसलेले हे माझं माहेर आहे. तर बघू शकता बाजूला नदी आहे. तुम्हाला झूम करून थोडंसं दाखवलेलं आहे. नदी चहू बाजूनी असं शेती आहे, मध्येच घर आहे. बघू शकता हे असं चारी बाजूनी शेती आहे, मध्येच घर बांधलेलं आहे. तर आम्ही निघालेलो आहे. त्यानंतर मग माझ्या बहिणीच्या मावस सासूच्या घरी आम्ही गेलो होतो, दाजीच्या मावशीच्या घरी. त्यांच्या तिथे लाजळचं झाड होतं. त्यानंतर आम्ही इथे जास्वंदीचे झाडं घेतलेलं आहे, मोगऱ्याचं झाड घेतलेलं आहे, रोपं घेतलेली. कसं पावसाळ्यात त्यामुळे फुटतात वगैरे. तिथे आहे त्यांचं घर. तिथे बघू शकतो काय भारी जास्वंदीला फुलं आहे. तर दोन प्रकारच्या जास्वंदी होते, एक गुच्छाची जास्वंदी आणि एक दोन पाच पाकळ्याची. इथे बघू शकता नागिनीचा वेल आहे, तो पण लावायला घेतलेला आहे. त्यानंतर इथे बघू शकता सीताफळ होतं, केवढं मोठं सीताफळ ते तोडलेलं आहे. त्यानंतर दोन फांद्या घेतलेले आहे. त्यानंतर आता आम्ही निघालेलो आहोत. तर तिने सुद्धा कांद्याची गोणन शेंगा घ्यायच्या होत्या, त्यामुळे आलेलो होतो. तर बघा मावशी पळत पळतच आल्या आम्हाला मोगऱ्याचं रोप देण्यासाठी. अशी असावी सासू. तर त्यानंतर आम्ही निघालो. सिद्धी आणि समृद्धीचा पाठीमागत बसलेली आहे. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा. पुन्हा भेटू, बाय बाय.